धुळे उपोषणकर्ते चंदू चव्हाण यांच्या उपोषणस्थळी शेतकऱ्यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण. एएनसी पाकिस्तानातून भारतात परतलेले आणि भारतीय लष्करातून बडतर्फ केलेले जवान चंदू चव्हाण यांनी धुळे येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जेलरोड या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. दरम्यान त्यांची प्रकृती देखील खालावली आहे. आज प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत आंदोलनाच्या ठिकाणी जवान चंदू चव्हाण यांनी शेतकऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून जवान आणि किसान सोबत असल्याचे यावेळी सांगितले. जवान चंदू चव्हाण म्हणाले की, लष्कराची अकरा वर्षे सेवा केल्यानंतर मला बडतर्फ करण्यात आले. मला कुठल्याही प्रकारची पेन्शन लागू करण्यात आली नाही.
आज गणतंत्र दिवस आणि आज आम्ही एक नारा ऐकला असेल, जय जवान जय किसान, लाल बहादूर शास्त्री यांनी दिला होता. पण तो नारा आता खोटं झालेला होता आणि त्याला आम्ही जवानांनी सत्य करून दाखवला. तुम्ही बघितलं होतं, मंगल पांडेंनी क्रांती लावली होती, पण आज आझाद.
त्यामुळे माझ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. न्यायाची भीक मागण्यासाठी रस्त्यावरच आंदोलन सुरू केले आहे. पण जवानांच्या विषयांकडे कोणीही लक्ष देत नाही. माझा लढा हा एकट्यासाठी नाही तर देशातील जवानांसाठी आहे, असे चंदू चव्हाण म्हणाले. Y T E Chandu Chavan.